Hello guys, I am Supriya and once again welcome to our Sindhu Properties YouTube channel. तुम्हाला तर माहिती आहे की मी सुंदरशा प्रॉपर्टीज तुमच्यासमोर नेहमी घेऊन येत असते आणि आज मी देवगडमध्ये थोडी बाहेर आले, जे की आपलं कणकवली आहे. सुंदर आपलं कणकवली आपण ज्याला म्हणतो, असं सुंदर हे जे शहर आहे थोडक्यात सांगायचं तर तर या कणकवलीमध्येच आज मी बेळणे या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या आजूबाजूला तुम्हाला संपूर्ण असं छान डेव्हलप बागायती क्षेत्र पाहायला मिळत असेल. सो मी आज जी तुमच्यासमोर प्रॉपर्टी घेऊन येते ती आहे त्रेपन्न गुंठेची आंबा आणि काजूची उत्तम अशी धरती फळं असलेली बाग जी की तयार असते. काही ठिकाणी आपण बघतो की आपण सपाट एक जमीन घेतो, त्या ठिकाणी आपण डेव्हलप करतो. सो तो जो खर्च असतो हा फार असतो. बरं ठीक आहे, खर्चही होऊ देत, पण त्या खर्चा खर्चासोबतच आपल्याला तिथे तिथे जाऊन फार मेहनत करावी लागते. काही वर्षाची मेहनत असते. त्याच्यानंतर आपल्याला ही कलमं किंवा आपली जी काही जे काही आपण तिथे लावू, जी कुठली झाडं लावू ती आपल्याला धरती झालेली पाहायला मिळतात. सो आज मी तुम्हाला एक डेव्हलप्ड बाग दाखवते जी की छोटी आहे. बऱ्याच ठिकाणी असं असतं की आपल्याला डेव्हलप आणि धरती कलमं मिळतात पण ती फार जुनी असतात किंवा खूप मोठं क्षेत्र असतं. सो तिथे आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी मोठी रक्कम इन्व्हेस्ट करावी लागते. सो असं नाही आहे, तुम्हाला तुमचं एक कोकणातली सुंदरशी बाग हवी असेल, शहरापासून जवळ हवी असेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आमच्या कणकवलीला रेल्वे स्टेशन आणि सगळ्या सोयीसुविधा आहेत. आणि कणकवली एक एक आमच्या आमच्या सिंधुदुर्गातलं एक छान असं एक काय म्हणतो आपण ज्याला आपण सर्व गोष्टींनी समृद्ध असं शहर म्हणून आपण ओळखतो कणकवलीला. हे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि कणकवलीमध्ये बेळणेमध्ये अशी सुंदर आणि छोटी बाग मिळणं हे खूप जास्ती खूप खूप अशी गोड गोष्ट आहे आणि असे प्लॉट फार कमी असतात. तुम्ही पाहू शकता माझ्या आजूबाजूला तुम्हाला संपूर्ण गेट कंपाऊंडवर दिसत आहेत. सो हे जे क्षेत्र आहे हे संपूर्ण बागायती क्षेत्रच आहे आणि मी जी आता तुम्हाला त्रेपन्न गुंठेची बाग दाखवते अतिशय सुंदर अशी. तुम्ही पाहू शकता की याला आपल्याला गेट पाहायला मिळतं, प्रॉपर असं गेट आहे आपल्या प्रॉपर्टीजला आणि याच्या आतमध्ये अशा अशा पार्टनुसार बागा आहेत ज्या की मिनी बागा. त्याच्यातली आपली जी सेकंड आपल्याला जो प्लॉट दिसतो ती आपली त्रेपन्न गुंठेची सुंदरशी बाग आहे. तुम्ही पाहू शकता आजूबाजूला तुम्हाला स्वच्छता किती पाहायला मिळते. सगळी झाडं ही धरती आहेत. इथून पाहू शकता आजूबाजूची काजूची झाडं आणि सुद्धा काजू धरले आहेत आणि खाली मोठ्या प्रमाणात काजूचा खच पडलाय. कोकणी मेवा, रानमेवा म्हटल्याच्या नंतर आपण काजूकडे बघतो. आता या सीझनपासून आपण सुका काजू तर खातोच, पण त्याच्यासोबत आपण ओला काजू, त्याची आपण भाजी किंवा जे की काजूची आपण उसळ असते ते आपण खूप आवडीने खातो. सो इथे जर तुम्ही इन्व्हेस्ट केलात, आता मी तुम्हाला मँगोज पण दाखवेन. आपल्या प्लॉटमध्ये जी कलमं आहेत, जी की आंब आंबा कलमं आहेत, त्यांना मँगोज असे छान एवढे एवढे धरले आहेत, म्हणजे तयार झाले आहेत. आणि हे आगप म्हणजे ज्यांना आपण म्हणतो की सीझनच्या आधी जे मँगोज तयार होतात, सो त्या मँगोजना खूप सुंदर असा रेटही असतो आणि स्वतःच्या बागेमधला आंबा खाणं ही खूप जास्ती उत्तम गोष्ट आहे. आपली जी बाग आता मी तुम्हाला दाखवणार आहे त्याला संपूर्ण आपल्याला कंपाऊंड वॉल पाहायला मिळते जी की चिरेबंदी आहे. त्याचसोबत आपली जी बाग आहे तुम्ही बाग म्हणून तर घेऊ शकता, पण मी म्हटल्याप्रमाणे की तुम्हाला कोकणातलं तुमचं एक टुमदार एक सुंदरसं घर तिथे बांधायचं असेल तर इथे ज्यांनी प्लॉट्स घेतले, इथे ज्यांनी बागा घेतल्या त्या सगळ्यांनी इथे छान छान अशी घरंसुद्धा बांधली.
आता जो मी तुम्हाला त्रेपन्न गुंठेची अतिशय सुंदरशी बाग दाखवली, मी म्हटल्याप्रमाणे की याला संपूर्ण आपल्याला कंपाऊंड वॉल दिसून येते आणि कंपाऊंड वॉलसुद्धा तुम्ही पाहू शकता प्रॉपर चिरेबंदी आहे आणि अगदी व्यवस्थित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या बागेचं वैशिष्ट्य आहे, इथे इथे तुम्ही बाग म्हणून तर इथे इन्व्हेस्टमेंट करू शकता, पण माझ्या मागे तुम्हाला मोठं घर दिसत असेल, जो की थोडक्यात सांगायचं तर एक मिनी बंगलो म्हणता येईल त्याला. जसं की आपल्याला एक कोकणात आपलं शेतघर हवं असतं किंवा अशा ठिकाणी एक बागेतलं आपल्याला एक एक टुमदार घर हवं असतं, जी आपली संकल्पना असते. सो त्या जरी आपण दृष्टीने या या आपण प्लॉटकडे किंवा आपण बागेकडे बघितलं तरीसुद्धा हा ही जी बाग आहे ही अतिशय उत्तम आहे. सो मी मगाशी सुरुवात जिथून केली या व्हिडिओची तेव्हा आपण डांबरी रोडवरती होतो, तुम्ही पाहू शकता. आणि आपली गाडी आपल्या प्लॉटच्या अगदी समोर आली आहे. इथले जे अंतर्गत रस्ते आहेत ते सुद्धा फार मोठे आणि अतिशय डेव्हलप असा इथला सगळा एरिया आहे. तुम्ही पाहू शकता की ही आपली बाग आहे, जो की सेकंड नंबर प्लॉट आहे आपण गेटमधून आत आल्याच्या नंतर. आणि मी म्हटल्याप्रमाणे की इथे आंबा हा खूप जास्ती सुंदर होतो. पहिला मोहराचा जो आंबा असतो, पहिला टर्मचा तो आपण काढून झालेला आहे आणि ह्यात आपल्याला सेकंड टर्मचे आपल्याला मँगोज दिसतात, एवढे झाले छान असे. आणि त्यासुद्धा हे आता तयार होतील. मी म्हटल्याप्रमाणे की जिथे सुरुवातीला मँगो होतो त्या मँगोजना खूप सुंदर असे रेट्स आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपली जी बाग आहे तिथे सुद्धा असं आगप, आमच्या कोकणी भाषेमध्ये त्याला आगप असं म्हणतात. सो हा सुरुवातीचा मँगो बनतो. इथून आपण आत गेलो की आपल्याला काजूची, आपली काजूची झाडं आहेत. मी मगाशी पूर्ण बाग ॲक्च्युली फिरून आले, तर एवढा एवढा काजू अक्षरशः सुकलेला काजू आपल्याला खाली पडलेला दिसतो. म्हणजे ह्याच्या आधीच तुम्हाला काजूची एक भाजी किंवा उसळसुद्धा खायला मिळू शकते. सो इथली जी झाडं आहेत ती सगळी धरती आहेत. मी म्हटल्याप्रमाणे की आपण जेव्हा सपाट प्लॉट घेतो तिथे आपण इन्व्हेस्टमेंट करणार, नंतर आपण त्याच्यामध्ये मेहनत करणार. सो अशी तयार बाग घेणं आपल्यासाठी खूप जास्ती एक सुखकर असतं, because आपण जातो, घेतो आणि डिरेक्ट आपण त्याचा आनंद घेतो. सो आमच्या कोकणामध्ये मध्यवर्ती ठिकाणी कणकवली बेळणेमध्ये अशी सुंदर त्रेपन्न गुंठेची बाग, जिथे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ही बाग मी म्हटल्याप्रमाणे की एकतर आपल्याला फार मोठ्या बागा मिळतात. बागा म्हटल्याच्या आपण फार मोठ्या पाहायला मिळतात. जे आपल्याला धरती कलमं मिळतात ती तर ऑफकोर्स मोठ्याच बागा पाहायला मिळतात, कारण ते जुन्या असतात. सो ही सुंदर छोटी त्रेपन्न गुंठेची डेव्हलप्ड बाग, जिथे की आपल्याला सध्या आंब्याची आंब्याला आपल्याला फळं धरलेली दिसून येतात, त्याचप्रमाणे आपल्याला काजू धरलेली दिसून येतात. थोडक्यात सांगायचं तर धरती या ठिकाणचा जो रेट आहे हा फार आपल्याला बघायला मिळतो. कणकवली मी मगासपासून सांगते की हे मध्यवर्ती ठिकाण आहे, इथे रेल्वे स्टेशन आणि बऱ्याच सोयीसुविधा अगदी जवळ आहेत, अगदी जवळ काही मिनिटांच्या अंतरावरती. आणि अशा ठिकाणी बेळणेमध्ये हा सुंदर असा प्लॉट मी तुमच्यासमोर, ही सुंदरशी बाग मी तुमच्यासमोर घेऊन येते. या आपल्या बागेमध्ये जी की कलमं आहेत, हापूस आंब्याची जी कलमं आहेत ती आहेत पस्तीस आणि सगळी कलमं आपल्याला धरती पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे काजू आहेत, काजूची झाडं, तुम्हाला तर माहिती आहे की कणकवली या ठिकाणी वगैरे काजू खूप जास्त सुंदर बनतो आणि त्याचं एक टेस्ट पण छान असते आणि इथे मोठ्या प्रमाणात काजू धरतो.
तर ती सुद्धा सगळी जी कलमं आहेत काजूची, ती सगळीच्या सगळी धरती कलमं आहेत आणि ती जवळजवळ एक बारा ते पंधरा आहेत. अशी सुंदर त्रेपन्न गुंठेची बाग, ज्याला की कंपाऊंड वॉल आहे, जिथे तुम्ही घर बांधून राहू शकता. तुमचं कोकणातलं सेकंड होम, जे की तुमच्या बागेमध्ये तुम्हाला हवं असेल, एक सुंदर अशी आपली एक संकल्पना असते, अशा ठिकाणी जर तुम्हाला हवं असेल तर आम्ही फक्त आणि फक्त पन्नास लाख रुपयेमध्ये ही संपूर्ण बाग तुमच्यासमोर घेऊन येतोय, जी की मी पुन्हा पुन्हा सांगते की डेव्हलप आहे, रोड ॲक्सेस आहेत, वाडी वस्तीमध्ये आहे. इथून येताना आपल्याला मोठ्या प्रमाणात घरं पाहायला मिळतात. आपल्या आजूबाजूच्या बागांमध्ये लोकांनी छान टुमदार असे बंगलोज पण बांधले आहेत. सो ही जर बाग, ही प्रॉपर्टी जर तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. Thank you.